आताची मोठी बातमी समोर येते आहे. Wardha हिंगणघाट मार्गावर ट्रक व बसचा भीषण अपघात झालाय. अपघातात बसमधील 13 प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती आहे. या चालक गंभीर जखमी झालाय. आताची ही ताजी अपडेट आपण ब्रेकिंग विदर्भावर पाहतोय. जखमी प्रवाशांना सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बसमधील 13ही प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. पेट्रोल पंपावरून निघालेल्या ट्रकने अचानक भरधाव येणाऱ्या ST बसला धडक दिली. अल्लीपूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. अपघात होताच ट्रकचा चालक मात्र पसार झालाय. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा अपघात झालाय. Wardha हिंगणघाट मार्गावर ट्रक व बसचा भीषण अपघात झालाय. अपघातात बसमधील 13 प्रवासी जखमी झाले असल्याची माहिती आहे. या चालक गंभीर जखमी झालाय. आताची ही ताजी अपडेट ब्रेकिंग विदर्भावर आपण पाहतोय. जखमी प्रवाशांना सेवाग्राम रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
हे हिंगणघाट आगार येथे चालक म्हणून कार्यरत आहेत. माझ्यासोबत आमचे सर्व अधिकारी इथे या घटनास्थळावर पोहोचलेलो होतो. ते आता समोरची कारवाई करण्याकरिता जे प्रवासी याच्यामध्ये अपघातग्रस्त झाले आहे त्या संदर्भात सेवाग्राम येथे गेलेले आहे. आता प्रामुख्यानं आपण जरी मला विचारलं असलं तरी माझं आपणास माहिती देणे बंधनकारक आहे. हा अपघात जवळपास 11:30च्या दरम्यान बोत्रा चौरस्त्याच्या समोर एक पेट्रोल पंप आहे तिथे झालेला आहे. या अपघातात 14 प्रवासी हे गंभीर जखमी झाल्याची माहिती मला उशिरा का मिळाली असेल पण ती मिळाली आहे. परंतु याच्यामध्ये जे चालक म्हणून कर्तव्यावर अझर खान हे होते ते जास्त प्रमाणात या अपघातात गंभीर स्वरूपाचे जखमी झाल्याची माहिती या अपघातावरून कळते. आता आमचे अधिकारी हे सेवाग्रामला गेलेले आहेत आणि ही बस जास्त प्रमाणात इथे क्षतिग्रस्त झालेली आहे.